आम आदमी पक्षानं मांद्रे पोलिसांना निवेदन सादर करून तीव्र निषेध व्यक्त केलाय या प्रकरणात गुन्हेगारांवर तत्काळ आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे जोपर्यंत कुटुंबाला न्याय मिळत नाही तो पर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय माझी विनंती हा प्रत्येक जर गोयकारनात ही गजल असलेली त्यांच्या पुढे येऊन सांगचे आणि ह्या गजाली जर ते आमचा सपोर्ट करतात त्यांच्या वांगडा राहून त्यांना न्याय देवप्रिया सपोर्ट आमच्या कर आम्ही इतकं सादर केला की फक्त जे कोण तातून मारेकरी घातल्यात जे मारपास ज्यांच्या आदेशाचे त्यांच्या मारण केला तिथल्यांच्या पुरते मर्यादित न राहता जे अधिकारी असतात ज्या अधिकाऱ्यांनी हे असले मेमोरंडम तडल्यानं घेऊन आपल्याकडे दौर काहीच कारवाई केली ना तांकाय रजिस्टर रजिस्टर मागणी करतात जेणेकरून तांगा कळ <coughs> ठे की बाबा सर्वसामान्य नागरिक एखादी कंप्लेन घेऊन येत जर ताची दखल घेऊची पड अशे म्हणन की दखल घेतली गेली ना कारवाई झाली ना म्हणून कदाचित आमच्या खोत फॅमिली खोतमागान खोतचा जीव गेला पेडणे तालुक्यात गजाली गर घडतात ताज भय निर्माण झाला ताजे खातीर सरकारान स्पेशली आमदार जीत आरोलकर आणि आमच्या पेडण्यात दुसरे आमदार प्रवीण आर्लेकर ह्यांच्या याच्या बाबतीत नजर कडक नजर द्या दिस दीस गुन्हे घडत असा जायना आता तर जीव गेला सो मागता आम्ही या प्रकरणाकडे अत्यंत गंभीरतेने पळले आणि फॅमिली आम्ही पुरे ते देतात आणि आम्ही राहतले आय ह्या खोटाचा जीव घेतला गेलो लेबरां हा एक कॉन्ट्रॅक्टर लेबर केन्ना एक्शन घेवचे ना त्यांना त्याच्या पात्रावाचा फोन येतकूच ते लेबर कॉन्ट्रॅक्ट हे घेतले हात घालतले हे जो शोध जाय आणि हा लोकांकडे हात जोडून निवेदना करता की जागे जायत जागे जायत आमची फॅमिली फुडे सेफ ना पण ह्या इन्सिडंटान मकन बाब फोट स्वतःच्या हक्का खातीर झगडटा तो आणि कोणाच्या हातून जो ही वॉज फायटींग फॉर हीज रायट्स इन हीज प्रॉपर्टी इतकंच सो आज जी मेसेज गेल्या सबन की तुम्ही रामा काणकोणकर बसून तुम्ही सोशल कर सर्वीस करपाचे चितू नकात पण स्वतःच्या हक्काक सुद्धा तुम्हाला आज लडपाची हक्क ना दॅट इज वॉट दीस मेसेज एज गोन सो आम्ही मागता की दीस केस शूड बी टेकन व्हेरी सिरियसली बाय द गव्हर्मेंट